Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
दोन ऑटोच्या धडकेत शाळकरी विद्यार्थी ठार. शाळेचे विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या ऑटो चालकाने समोरच्या ऑटोला धडक दिल्याने अपघात. यात 13 वर्षीय सौरव भिका राठोड या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. 11 फेब्रुवारी सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास पुसद शेलू रोडवर साई मंदिर जवळ पुसदकडे सकाळी शाळकरी विद्यार्थी घेऊन येत असलेल्या दोन ऑटोची आपसात धडक झाल्याने यात एका 13 वर्षीय शाळकरी विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असून सदर मुलाचे नाव सौरव भिका राठोड, राहणार दहिवट बुद्रुक, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ असे आहे. सौरव हा पुसद येथील आसेगावकर शाळेत इयत्ता सातव्या वर्गात शिक्षण घेत होता. या परिसरातील विद्यार्थ्यांना पुसद येथे शाळेत जाण्यासाठी कोणत्याही प्रकारे बसची सुविधा नसल्याने शाळकरी विद्यार्थ्यांना खाजगी वाहनाने जीवघेणा प्रवास करावा लागत असल्याने अपघाताचे प्रमाण वाढले असून विद्यार्थ्यांना आपला जीव गमवावा लागत असल्याच्या घटना घडत आहेत. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी संपादक नागेश रातोडे, पुसद, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.